तुमच्या सुखासाठी कोणालाही हात जोडू नका, तुमचा वेळ वाया जाईल. एक वेळेस अपमान सहन करा, पण कोणाचीही लाचारी करू नका आणि गुलामगिरी तर अजिबात नाही. जिभेसारखं खतरनाक अवयव नाही, कारण या जिभेनेच माणसं भांडतात, या जिभेनेच युद्ध झाले आहेत, या जिभेमुळेच नातेवाईकही दुरावतात. नको ते खाल्लं जातं या जिभेमुळे, नको ते पिलं जातं. हे सगळं जे होते ना ते फक्त आणि फक्त जिभेमुळे होतं. त्यामुळे जिभेचे चोचले बंद करा. सांगावे त्याला जो कुणाला सांगणार नाही आणि मागावे त्याला जो स्वखुशीने देईल. आवडून घ्यावे तेच जे नशिबाने मिळतं आणि नाते जोडावे त्यांच्याशी जे निभवतील निस्वार्थपणे. नातं जोडायचं कसं हे शिकावं कुलपाकडून आपण. ते गंजून जाईल, तुटून जाईल, पण चावी कधीच बदलणार नाही. जर तुम्ही बरोबर असाल ना तर कुणाला सिद्ध करण्याची गरज नाही, वेळ वाया जाईल. माणसाने ना राजहंसासारखं असावं. आपल्याला जे पटेल ना तेच घ्यावं, बाकी सगळं सोडून द्यावं. सांभाळून ठेवणं ही एक कला आहे. मग ती संपत्ती असू देत नाहीतर माणसे, ती आपल्याला सांभाळता यायला हवी आणि तेच गरजेचं आहे. ज्या स्त्रीला घरातील आर्थिक परिस्थितीची जाण असते ना, त्या स्त्री त्यांची पद्धत ही स्वतः बदलून घेतात. त्या स्त्रिया संसाराला कधीच कमी पडत नाही आणि तिचं घर सुखसमृद्धी आणि आनंदाने भरलेलं असतं. वेळ, विश्वास आणि आदर हे असे तीन पक्षी आहेत जे एकदा एका ठिकाणाहून उडाले की ते पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून विश्वास कोणाचाही गमावू नका, तो नेहमी सांभाळून ठेवा, कारण गेलेला विश्वास, वेळ हे कधीच परत येत नाही. त्यामुळे विश्वास हे तोडणं सोडून द्या आणि वेळेला जपा. ज्यावेळी समोरची व्यक्ती तुम्हाला बघून आदराने नमस्कार करते ना, त्यावेळेस समजून जा की तुम्ही जगातील सगळ्यात मोठी श्रीमंत व्यक्ती आणि श्रीमंती कमवलेली व्यक्ती आहात. आणि श्रीमंती तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण ती स्वाभिमानाची असते, विश्वासाची असते, आदराची असते. दुःख सोडून आनंद व्यक्त करणं म्हणजे जीवन. कष्ट करून फळ मिळवणं म्हणजे व्यवहार. स्वतःला जगून दुसऱ्याला जगू देणं म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजेच अनुभूती. हे सगळं गुण माणसामध्ये असायलाच पाहिजे.
कारण दुःख हे सगळ्यांनाच असतात, पण चांगलं जगता यायला पाहिजे. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं असणं गरजेचं असतं, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. म्हणून चांगली माणसं आपल्या आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे आणि ते आजच्या काळाची गरज. आणि चांगली माणसं हे नेहमी जपून ठेवा, कारण ते परत परत आपल्याला मिळतसुद्धा नाही. कधी काही गोष्टी कळायला आपल्याला खूप उशीर होतो आणि त्या कळाल्यानंतर त्याचा उपयोगही होत नाही, कारण गेलेली वेळ कधीच परत येताना कोणीही बघितलेली नसणारच आहे. समस्या नाही असा मनुष्यही नाही या जगात, कारण अशा समस्या आहेत भरपूर लोकांना की ते सांगतसुद्धा नाही. आणि कुठलीही अशी समस्या नाही जे माणसं सोडवू शकत नाही. वेळेला महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला अजिबात महत्त्व नाही ना तिथे तुमचा वेळ अजिबात देऊ नका. व्हॉट्सअप असो की जीवनातले लोक फक्त स्टेटस बघतात आणि आपल्या स्टेटसवरून आपल्याशी कसं वागायचं हा ते अंदाज बांधतात. म्हणून माणसांवर तर विश्वास ठेवू नका अशा, कारण व्हॉट्सअपवरून स्टेटस ठेवणं म्हणजे हे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं ना. यशस्वी लोक त्यांच्या निर्णयाने जग बदलतात आणि भित्रे लोक घाबरतात आणि जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. खरं बोलणाऱ्या लोकांचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांना लक्षात ठेवावं लागत नाही की आपण काय बोललो, कारण खरे बोलणारे व्यक्ती असं काही बोलतच नाही की त्यांना लक्षात ठेवावं लागेल. कुणीच कोणावाचून इथे मरत नाही, कारण वेळ आणि परिस्थिती प्रत्येकाला जगायला शिकवते. निरागसता इतका असावा की तुमच्या चेहऱ्याच्या सौंदर्याची गरज पडली नाही पाहिजे. तुमची निरागसता तुम्हाला अशी चेहऱ्यावर सुंदरता म्हणून दिसायला पाहिजे. त्यातच तर तुमचं मनुष्याचं रूप असतं. संगतीचा परिणाम वाईट होतं असं म्हणतात, पण ते पूर्णपणे सत्य असतं तर काट्यांना सुहास आणि फुलांना टोचणं आलं नसतं का गुलाबाच्या झाडाच्या? नाती जपताना दिखावा नाही तर त्यातून आपुलकीचा ओलावा असा लागतो, कारण दिखावा तर बाकीचे लोक पण करतात, पण त्यांना जपणं जमत नाही, म्हणून त्यांना नाती म्हटलं जात नाही. अवघड आहे याचा अर्थ असा होत नाही की अशक्य आहे. त्याचा सरळ सोपा असा अर्थ होतो की तुम्हाला कष्ट जास्त करावे लागणार आहे. तुम्हाला अवघड असं वाटणार नाही, पण कष्ट थोडे करावंच लागणार ना प्रत्येक गोष्टीला. सुंदरता ही दिसण्यात नसते तर त्यांच्या विचारामध्ये असते. म्हणून त्या माणसाचे विचार बघा, चेहरा बघू नका. विचारपूर्वक घेतलेला योग्य निर्णय सुद्धा तुमची गुणवत्ता सिद्ध करत असतो. आजकाल सरडेसुद्धा आत्महत्या करतील आणि त्यांच्या सुसाईड नोटमध्ये लिहितील की आजकाल आम्हाला माणसासारखे रंग बदलता येत नाही.
असं झालंय आजकालच्या जगाचं, कारण माणसंच एवढे रंग बदलत आहेत की सरड्यांना बदलायला वेळ भेटत नाही. कदर नसलेल्या लोकांचं आदर करणे बंद करा, कारण ते तुमची कदर कधीच करणार नाही. वृक्ष लावावं लागत नाही, ते आपोआप वाढत जातात. कारण विषवृक्ष जे असतात ना, ते स्वतःच्या मनात आपोआप वाढत जातात. वृक्ष मात्र स्वतः लावावं लागतं. तसेच माणसाच्या संशयाचं झालं आहे. दुःखाची झड आणि वेदनांची कड त्याच माणसांना कळते जे प्रामाणिक, साधं, सरळ आयुष्य जगत आलेले आहेत. पैसे नाही म्हणून शाळा सोडलेले खूप लोक आहेत, पण पैसे नाही म्हणून दारू सोडलेले आपल्याला कित्येकच भेटणार. कारण व्यसन सोडणं हे माणसाला जमत नाही, चांगली गोष्ट करणं हे माणसाला जमतं आणि ते सोडून देतात. माणूस आपली कीव करून घेण्यासाठी माहीर असतो. एकदा कीव करून घेण्याची सवय लागली की ते व्यसनापेक्षाही भयंकर असते. वर्तमानातूनच सुख मिळवायचा प्रयत्न करा, कारण भविष्य फार धूर्त आहे आणि खोटं आहे. फक्त आश्वासन देते, खात्री देत नाही की तुम्हाला मी हे करूनच देणार. जोपर्यंत आपण बाहेर पडत नाही, विविध रंगाने लढलेल्या हे जग बघत नाही, तोपर्यंत आपल्याला हे जग खूप छोटं वाटेल. आपले विचार देखील छोटे वाटतील. आपल्याला छोट्या छोट्या विचारांमध्ये सुद्धा तणाव वाटेल. म्हणून थोडं बाहेर पडा, जगात बाहेर जा, तोवर कळेल की आपलं दुःख किती कमी आहे आणि दुसऱ्याचं दुःख किती आहे. लोखंडाला कुणीही संपवू शकत नाही, त्याचा स्वतःचा गंज त्याला संपवतो. त्याचप्रमाणे माणसाचा आहे, माणसाला स्वतःचा अहंकार संपवतो, त्याला दुसरं कोणीही संपवू शकत नाही. आजकाल बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत. माणसाचे पॉकेटे जवळ झाली आहेत आणि नाती मात्र हलकी झाली आहेत. तुमच्या सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, कारण तुमचं सुख हे तुम्हाला शोधायचं आहे. तुमचा वेळ फुकट वाया जाईल. आणि वर्ष बदलताना पाहतो आपण, पण वर्षभरात लोक किती वेळेस बदलतात हे आपल्या लक्षात येत नाही. आणि ते लक्षात येऊ द्या, कारण लोक वेळेनुसार रंग बदलायला लागले आहेत. सरड्यापेक्षा तर जास्तच रंग बदलायला लागले आहेत. लोक कधीच तुमच्या भावनांचा विचार करत नसतात, ते फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करत असतात. ते विचार करत असतात आणि असं दाखवतात की तुमच्याविषयी ते खूपच विचार करत आहेत. हे तुमच्यासाठी जेवढ्या लवकर लक्षात येईल ना की ते फक्त दिखावा करत आहेत, तेवढी जास्त.
तेवढी जास्त तुमची प्रगती होईल.